सुरुवातीलाच कणेरी मठाच्या आतमध्ये येताना हा भगवा झेंडा फडकताना दिसतो.
अतिशय अप्रतिम असं म्हणजे ग्रामीण जीवन दाखवलेलं आहे इथे. चला, आपण कणेरी मठामधलं ग्रामीण जीवन तुम्हाला मी व्हिडिओतून दाखवते.
कोणी इकडं तिकडं जाऊ नये, हरू नये म्हणून सर्वजण लाईन करून आतमध्ये जात होतो. त्यानंतर सुरुवातीला आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला रस्ता दिसला. काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी तो मार्ग होता. तर आम्ही सगळेजण चाललो होतो. सर्वजण सोबत होतो कॉलेजचे, त्याच्यामुळे खूप जास्त मजा येत होती आणि सगळ्यांनी चांगली मजा पण घेतली. प्रत्येक गोष्टीची जाणीव झाली. तसेच प्रत्येक गोष्टी पाहिल्या आम्ही तिथं. इतक्या सुंदर असं ग्रामीण जीवन तिथे दाखवलेलं होतं. म्हणजे एक जुनी परंपराची ओढ, जुनी परंपरा कशी होती ते यामध्ये दिसलं. आणि ती जरा आता तरी कुठेतरी नाहीशी झाली, पण जर बघायची असेल तर आपण ती कणेरी मठात जाऊन बघू शकतो. हे बघा, अतिशय सुंदर असे प्रत्येक प्रकारचे झाडंसुद्धा तिथं होते. आणि याच आठवणीची साठवण मला ठेवायची होती म्हणून मी व्हिडिओ बनवलेत. आता नेहमी नेहमी कॉलेजच्या मैत्री मैत्रिणींसोबत तर तिथं नाही येऊ शकत, म्हणून आलेले क्षण जगणं खूप महत्त्वाचं असतं. तर आम्ही सर्वजणं बघत बघत मस्त संस्कृतीची चाहूल घेत होतो, जुन्या परंपरेची चाहूल घेत होतो. खूप जास्त मजा आली. हा जो पूल होता त्या पुलावरनं म्हणजे हलत होता माणूस अक्षरशः, आणि आमच्या क्लासमधले मुलं मुद्दामून करत होते. ही एक गुफा होती जिथून रेल्वे जाण्यासाठीचा मार्ग होता, म्हणजे खेणी असावी कदाचित. आता खऱ्या जुन्या परंपरेची सुरुवात इथून झाली होती. म्हणजे अतिशय पहिल्या काळात कसं असायचं सेम टू सेम तसं होतं. कुठेतरी त्या काळात ते बघायला मिळालं नाही, कणेरी मठात ते बघायला मिळत आहे. हे बघा किती म्हणजे त्या काळची वैद्यकीय गोष्टी, प्रथा कशा असायच्यात. आता काय डॉक्टर आहेत, पहिले कसं होतं. ह्या स्टेपने जाणार आम्ही चलत होतो. वरती एक सुंदर असं पूर्वीच्या काळचं महादेवाचं मंदिर होतं, म्हणजे अतिशय सुंदर असं होतं. तर आम्ही सगळे मैत्रिणी तिथे जात होतो. हे बघा, सुरुवातीलाच छान अशी महादेवाची मूर्ती. त्यानंतर कणेरी मठातच एक असा तारांगणा म्हणून छोटा चित्रपट दाखवला जातो, ज्यामध्ये आपली सोलार सिस्टीमची माहिती असते. अतिशय सुंदर असं होतं हे पण. पण काय सांगावं, झोप येत होती खूप त्या लाईट्समध्ये. हे त्यानंतर ते मिररचं एक होतं, तिथे आम्ही गेलो होतो. हे बघा मामा. भूत बंगल्यात जाऊन आलो, नंतर म्युझियममध्ये गेलो होतो. भूत बंगल्याचा ब्लॉग घ्यायचं विसरलो, कारण मी घाबरलेले होते खूप. मोबाईल खिशात टाकून दिला होता, मग इथलाच घेतला. या म्युझियममध्ये सुंदर असं अप्रतिम असं कलाकृती होती जुन्या काळातली, म्हणजे पूर्वीच्या साधू संतांच्या काळात कसं असायचं अगदी तशीच.
पूर्ण असा सुंदर असा सेट होता. मी जाणार नव्हते खरं तर ह्या ट्रिपला, पण बरं झालं गेले. सुंदर अशी कलाकृती, सुंदर असा अनुभव मला मिळाला आणि शेवटी मेमरीज बनतात. ते म्हणतात ना, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, पण काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही आणि त्यातलेच हे कॉलेजचे क्षण असतात जे आपण कधीच विसरू शकत नाही, जसं की लहानपणीचे सुद्धा. मग काय सुंदर असं हे बघा, मला पण बघा आणि माझ्यासोबत मागच्या कलाकृतीसुद्धा बघा. अप्रतिम असं होतं खरंच. पण या ब्लॉगिंगच्या नादात मी समोर जाऊन पडते, नशीब तो व्हिडिओ नाही आला, नाहीतर आपके मन में मेरी इज्जत क्या रहती अगर मैं आपके सामने गिरती तो. ही हा हा हा. जाऊ द्या मस्करी, राहू द्या बाजूला, ब्लॉग बघा. हे बघा किती सुंदर आहे. नारायण नारायण. अप्रतिम असं बघा पूर्वीच्या काळचं जुनं मस्त आहे. मला तर खूप जास्त आवडलं होतं. हे ऋषीमुनी शबरीचा सीन होता सुंदर असा. हे बघा शबरी पाठीमागे दिसते ती. खरंच अप्रतिम असं होतं. कदाचित हे निवृत्तीनाथ ते नामदेव, ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई त्यांचं असावं. हे बघा, मी तर सगळा कणेरी मठातला व्हिडिओ घेतला. छान छान, किती छान दाखवलं आहे, किती अप्रतिम असं दाखवलं आहे. हे बघा, हे पण किती छान आहे. म्हणजे काय कला आहे नाही, बघणारा तर चांगला म्हणजे इतका आनंदी होतोच, पण करणाऱ्याने किती सुंदरतेने बनवलं हे सगळं, सुंदरतेने केलं आहे. हे बघा सिंहाचं. बाकी पुढच्या ब्लॉगमध्ये ॲड करते.